कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर महापालिका तसेच नगरपरिषद व नगरपंचायत क्षेत्रांतील एक हजार दोनशेहून अधिक कंत्राटी कामगार तुटपुंज्या पगारात काम करत आहेत. या कामगारांना ना ई एस I C विमा संरक्षण आहे न भविष्य निर्वाह निधीचे संरक्षण. त्यामुळे तातडीने किमान वेतन आणि अन्य कायदेशीर सुविधा लागू कराव्यात या प्रमुख मागणीसाठी आता आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. कंत्राटी पद्धतीत मोठ्या प्रमाणात शोषण होत असल्याची माहिती समोर आली आहे. काही ठिकाणी रोखीने पगार देताना दोन व्हाउचरवर सह्या घेतल्या जातात, त्यातील एक कोरा ठेवला जातो. काही ठिकाणी बँकेतून पगार करून त्यातील निम्मा हिस्सा रोखीने परत घेण्याची पद्धत सुरू आहे. या प्रकारांमुळे कामगारांची आर्थिक आणि कायदेशीर पातळीवर फसवणूक होत आहे. इचलकरंजी येथील थोरात चौकात झालेल्या कंत्राटी कामगारांच्या बैठकीत आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय घेण्यात आला. या सभेच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष प्राचार्य ए बी पाटील होते. कार्याध्यक्ष धनंजय पळसुले व शंकर अगसर यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की स्थानिक स्वराज्य संस्थांनी टेंडरमध्ये जे पगार कोट केले आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात कपात केली जाते. बँकेतून पगार देण्याची कायदेशीर सक्ती असूनही त्याची अंमलबजावणी केली जात नाही. या मेळाव्यास सचिन साठे, सचिन आवळे, अंकुश कुरणे, रविराज कांबळे, प्रशांत तिवडे, मधाळे, विठ्ठल कांबळे, शक्ती गागडे, महेश भिसे यांच्यासह पन्हाळा, मलकापूर, कागल, मुरगुड, गडहिंग्लज, आजरा, चंदगड, हातकणंगले, कुरुंदवाड, शिरोळ, जयसिंगपूर, पेठवडगाव आणि इचलकरंजी येथून मोठ्या संख्येने कामगार उपस्थित होते. कामगारांच्या न्याय हक्कांसाठी लढा आणखी तीव्र करण्याचा निर्धार यावेळी झाला असून संबंधित प्रशासनाने त्वरित दखल घ्यावी अशी मागणी उपस्थित कामगारांनी केली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.